आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील या बैठकीला आवर्जून उपस्थित असणारे आपणा सर्वांचे दैवत आदरणीय पवारसाहेब, आमचे मित्र खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, प्रकाश अप्पा मस्के, शहराचे अध्यक्ष तुषार आणि सर्व सेलचे अध्यक्ष ज्योतिताई, इम्रान, तायडे सर आणि सर्व ह्या मेळाव्याला उपस्थित असणारे पवार साहेबांवर प्रेम करणारे, आज या ठिकाणी खरं तर सर्वांनीच आपली मतं मांडली, परंतु ही मतं मांडत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की हे शहर, ह्या शहराचं जडणघडण ज्या एका नेत्याने एक विजन पाहिलं आणि त्या विजननुसार ही शहराची जडणघडण केली गेली, अशा एका नेत्यासमोर आपण आपलं मत मांडतोय की ज्यांनी या शहरात असंख्य कार्यकर्ते घडवले, असंख्य नेते घडवले. म्हणजे जेव्हा कुणाला वाटत नव्हतं, मगाशी कोणीतरी सांगितलं की साहेबांनी IT park आणलं, साहेबांनी IT पार्कच नाही आणले तर साहेबांनी ही औद्योगिक नगरी या ठिकाणी घडवलेली आहे. मी असंख्य कामगार या maharashtraच्या कानाकोपऱ्यातनं या पिंपरी चिंचवड शहरात आले आणि ह्या लोकांना समाविष्ट करून घेत असताना ह्या शहराची उत्तमरित्या जडणघडण ज्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली झाली, अशा आदरणीय पवार साहेबांच्या एका छोट्याशा बैठकीत आपण सर्वजण उपस्थित आहोत. साहेबांनी सांगतानाच सांगितलं होतं की एका बैठकीला मी या ठिकाणी या शहरात येणार आहे आणि ते येत असताना साहेब आल्यानंतर लोक आणि साहेब हे समीकरण आम्ही जन्मापासून पाहतोय. म्हणजे साहेब आले त्यानंतर कधी कुणाला आमंत्रण द्यावं लागलं नाही. आणि आज तुषारने सांगितलं की त्यांच्यावर प्रेम करणारी लोक आहेत आणि साहेब आल्यानंतर लोक या शहरात निश्चितच म्हणजे शहरातल्या नागरिकांना आजही पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना जाण आहे की ज्या नेत्याने आपल्यासाठी केलं, ज्यांनी हे शहर वसवलं, खरं तर त्यांनी ही बैठक घेतलेली आहे. ही बैठक घेत असताना राजकारणाचा उहापोह होत असेल, कुणी सांगितलं लोकसभेला काय झालं, कुणी सांगितलं विधानसभेला काय झालं, परंतु आता जाधव साहेबांनी सांगितलं भरती आणि ओटी, म्हणजे साहेब काम करत असताना त्यांनी दिलेल्या नेत्यांना कसं विजन असावं हे अमोलजींच्या रूपाने आपण पाहतोय. आणि या शहरात पूर्वी ही कामगार नगरी म्हणून ओळखली जायची, हिंजवडी IT नंतर ही एक कामगार आणि ITNs अशी एक कॉस्मोपॉलिटन सिटी झाली. आणि ही सिटी होत असताना खरं तर ह्या शहराचं राजकारण ह्या महापालिकेभोवती फिरतं. आणि या महापालिकेत जर सत्ता आणायची असेल तर मला असं वाटतं तुषार, विधानसभेला लोकसभेला सगळ्यांनी कामं केली, कुणी कामं केलं असं नाही झालं. म्हणजे मला आठवतंय रागाला एक छोटासा मेळावा युवकनी घेतला होता आणि एवढी सर्वसामान्य कुटुंबातली मुलं होती की कधी मलाही आश्चर्य वाटलं की अरे त्यातला असा एकही नव्हता की मी ह्याचा मुलगा आहे, मी ह्या नगरसेवकाचा मुलगा आहे, मी ह्याचा मुलगा आहे. सर्व सर्वसामान्य घरातली मुलं त्या ठिकाणी मेळाव्याला होती. सर्वांनी कामं केलीत, कुणाला दोष देण्यात अर्थ नाही. जे झालं ते उभ्या maharashtraने उभ्या देशाने पाहिलं.
आणि मला वाटतं आदरणीय राहुलजी गांधींनी काल परवा ते पेपरला जे प्रश्न विचारले त्याच्यातच सगळी उत्तरं आहेत. परंतु तुम्ही आम्ही आता रडत बसण्यात काही अर्थ नाही, आपल्याला पुढं सामोरं जायचं आहे. आणि जसं आता आपण या शहरात किंवा आपण इथं आता आलो असेल, मी पिंपरी चिंचवड शहराची डेव्हलपमेंट होत असताना खूप मोठ्या प्रमाणावर नागरिकत्व वाढत आहे आणि वेगवेगळ्या म्हणजे ती देशाच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी नागरिक आलेत. कुठेतरी आपणही कमी पडतो की त्या लोकांना पटवून देण्यासाठी की खरंच ह्या शहरात काय झालं काय काय नाही. मला असं आठवतं की मागच्या 3 महिन्यात म्हणजे जर 2-2 वर्षात लाख लाख 2-2 लाख लोक जर या शहरात येत असेल तर त्यांना काय कळणार पूर्वी या शहरासाठी कुणी काय केलं आणि कसं केलंय. खरं तर ही पटवून देण्याची ताकद ही युवकांची आहे. आणि येणाऱ्या महापालिकेला जर आपल्याला या शहरातलं सत्ताकारण करायचं असेल, या शहरात चांगली जडणघडण करायची असेल तर चांगले विचाराची लोक, चांगल्या युवकाच्या विचाराच्या युवकांना ताकद देण्याचं काम खरं तर पक्ष नेतृत्वाने करायचं आहे. तर तायडे सरांनी सांगितलं की एक 4-5 लोकांची कमिटी करा. जाधव साहेबांनी सांगितलं की रोहित दादांना चेहरा द्या. अरे आपला एकमेव पक्ष आहे या ठिकाणी, रोहित दादा पण आहे आणि अमोल दादा पण आहेत. म्हणजे जे आज या maharashtra भर युवकांचे आयकॉन झालेले आहेत, परंतु आपण काय केलं आणि काय नाही हे भांडत बसण्यापेक्षा आपण एका चांगल्या विचाराच्या चांगल्या युवकांना भविष्यात संधी देऊ. आज या ठिकाणी ह्या परिसरात जर आपण पाहिलं तर मी देखील विरोधात होतो, परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये हायेस्ट निधी आणण्याचं काम हे वाकड ताथवडे पुनवळ्यात झालं. सर्वात जास्त पाण्याची योजना या ठिकाणी झाली. मी 17ला जेव्हा मी निवडून आलो, सर्वात जास्त ह्या भागात कोणी घर घेत नव्हतं, नाही म्हणायचे पाणीच नाही. 7 MLDचं पाणी आज आपण 30 MLD घेतोय, परंतु एवढ्यात 2 इलेक्शन झाले पण कोणी म्हटलं नाही आमच्याकडे पाणी नाही. मी फार मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या टाक्या, रस्ते एवढं होत असताना की सर्व्हिस रस्ते रोडचा विषय पेंडिंग आहे. म्हणजे कामही संपत नाही, कारण की ह्या शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांचे लोंढे देखील तेवढ्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत. काय येत आहेत तर कुणीतरी 30-40 वर्षापूर्वी एक विजन पाहिलं होतं की हे शहर मी असं घडवेल आणि अशा नेत्यांसमोर आपण बोलतोय, ह्याचं भान मला असं वाटतं स्टेजवर तर सगळ्यांनीच ठेवलं पाहिजे. म्हणजे आज आपल्याला करायचं आहे काय आणि आपल्याला जायचं आहे कुठे, कुणाला तरी दोष देणं, हा नाही आला तो नाही आला, ह्यानी काम नाही केलं त्यांनी काम नाही, जे झालं ते उभ्या maharashtraत झालं. म्हणजे माझं तर प्रामाणिक मत आहे, म्हणजे आता की एवढ्या इलेक्शन लढल्यानंतर आपल्यालाही लक्षात येते की 5 वर्षात आपण 3-3 इलेक्शन लढत असताना काय होऊ शकतं. एका विधानसभेत 2-2 लाख लोक नाही वाढत 3 महिन्यात 2 महिन्यात, परंतु आता आपल्याला येणाऱ्या इलेक्शनला सामोरं जायचं आहे आणि ते होत असताना आपल्याबरोबरच्या साथीदारांचं, आपल्याबरोबरच्या मुलांचं, आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल हे निश्चितच आपण सर्व जर एक संघ दिसलो तर त्यांचं पण मनोबल वाढेल आणि त्यांच्या मनात असं येईल की आपण ह्यांच्या नेतृत्वाखाली काम करू.
त्यामुळं मी जास्त काही बोलत नाही. साहेब या ठिकाणी स्टेजवर आहेत. मला एकच सांगायचं की एक साधा डीपीचं उदाहरण मी विधानसभेला पण दिलं होतं की ज्यावेळेस हरनाम सिंग साहेब एकदा वडिलांकडे आले तर मी त्यांना जस्ट त्यांना एक घर घ्यायचं होतं म्हणून ते आले होते. मी 2005-6 साली पहिल्यांदा स्कीम केली होती. तर बोलता बोलता मी म्हटलं, अरे तू तानाजीचा मुलगा का? म्हटले हो. तर म्हटले अरे ह्या शहर, मी त्यांना म्हटलं 84 साली 60 मीटर रस्ते, 24 मीटर रोड, एवढे मोठे मोठे हॉस्पिटल, हे तुम्ही कसे काय, तुम्हाला कसं व्हिजन आलं? म्हटलं त्यावेळेस आदरणीय साहेबांनी रतनजी टाटांना सांगितलं की डीपी कर, पिंपरी चिंचवड शहराचा डीपी तयार होतोय, ह्यांना तुम्ही मदत करा. त्या माध्यमातून हा एवढा मोठा सुंदर डीपी या शहराचा झाला आणि ते डेव्हलप करण्याचं काम गेले 30-40 वर्ष आपण सर्व करतोय. आणि आता काय झालं साहेब, एवढा विचित्र डीपी तयार केलाय, तो पब्लिश झालाय, त्याला आतापर्यंत 25,000 हरकती आल्यात. म्हणजे एवढा मोठा मुद्दा आपल्या समोर आहे. थेरगावमध्ये लोकांच्या राहत्या घरावरनं 24 मीटर डीपी रोड, वाकडमध्ये राहत्या घरावरनं 24 मीटर डीपी रोड, जो रिंग रोड ठेवलेला होता, जो आपण प्रॉमिस केलं होतं थेरगावमध्ये बिजलीनगर ह्या भागात आहे की तो राहणार नाही पुढच्या डीपीला, तो देखील डीपीला परत आला. रेड झोन तसाच आहे, म्हणजे चरोलीसारख्या ठिकाणी लोक टीपी केला म्हणून भांडतायत. ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात कारवाई केली, सुलक्षणाताईंनी सांगितलं की फार मोठ्या प्रमाणात कारवाई केली, त्या ठिकाणी काय पूर्ण रिझर्वेशन केलंय. म्हणजे स्थानिक लोकांनी किंवा लोकांनी स्वतःच्या प्रॉपर्ट्या सांभाळल्या, चूक केली का? का तू वाट पाहायची होती तुम्ही कशा? मी ज्यावेळी डीपी पाहिला त्यावेळी असं वाटलं की कुठेतरी STPचं शेअर केलंय. मी कमिशनर साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही नाही, मी नाही लक्ष दिलं. मी टाउन प्लॅनिंगच्या गायकवाडांना म्हटलं नाही, आम्हाला नाही विचारलं. एवढ्या मोठ्या प्रमाणे STP टाकलेत. मी कुलकर्णींना म्हणलं, कुलकर्णी आम्हाला विचारलं नाही, आम्हाला विश्वासच नाही घेतलं. तातवड्यासारख्या ठिकाणी नानांच्या मुलगी डॉक्टर आहे म्हणून नानांनी एक रिझर्वेशन दुसरीकडे शिफ्ट करायला सांगितलं. त्यांच्या विनंतीवर मॉडिफिकेशन करून आपण ते दुसरीकडे शिफ्ट केलं. ते देखील डीपीला पूर्ववत जुन्याच जागेवर आहे. मी डीपी तयार करताना कुठल्याही प्रमाणात सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू धरून हा डीपी तयार केला गेला नाही. म्हणजे असंख्य मुद्दे या शहरात आहेत. आपण इथनं बाहेर पडलो तर ट्रॅफिकमध्ये किती वेळात कुठे पोचल माहिती नाही. हायवेला लागायचं म्हटलं तर तातवड्याचा अंडरपास, पुनावळ्याचा अंडरपास गेले 10-10 वर्ष आपण त्या ठिकाणी भांडतोय. त्यामुळे मला ह्यातनं सांगायचं एकच तात्पर्य, जर चांगली लोकं, चांगली व्हिजन असं लोकांना जर आपण ताकद दिली, त्यांना जर आपण महापालिकेला पुढे केलं तर निश्चितच साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या शहराचा चेहरा मधला बदलल्याशिवाय ह्या शहरातली जनता नीट बसणार नाही. जनतेला माहिती आहे जनतेने काय केलंय. त्यामुळं आपण ह्याला त्याला दोष देण्यापेक्षा इलेक्शन झाल्यात, लोकसभा झाली, विधानसभा झाली, असं <laughs> कधी होत नाही की लोकसभेला खूप मोठा आपल्याला सपोर्ट होता आणि तो जाणार. कुठेतरी काही गोष्टी ज्या झाल्यात ते खरं तर ज्यावेळेस साहेबांनी आम्हाला सर्वांना दिल्लीत बोलवलं, एका बाजूला भारताचे प्रसिद्ध मनु संघवी साहेब, एका बाजूला अरविंद केजरीवाल, सर्व लोक त्या ठिकाणी असताना साहेबांना आम्हाला 1 to 1 त्यांच्याशी बोलायला सांगितलं की तुम्ही सांगा, तुम्हाला maharashtra त ज्या अडचणी आल्या त्या तुम्ही केजरीवाल साहेबांशी शेअर केला. आणि जवळजवळ आम्ही सर्वजण 30-40 मिनिटं त्यांच्याशी बोललो. परंतु सत्तेपुढं कधी कधी खूप मोठ्या मोठ्या लोकांचं पण काही चालत नाही, त्याचं उदाहरण आपण त्या ठिकाणी पाहिलं. त्यामुळं मला आपणा सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगायचं की खूप मोठ्या प्रमाणात युवक आपल्याकडं आशेने पाहत आहेत आणि या शहराला देखील एक चांगलं नेतृत्व आणि एक शहर जर पुढं न्यायचं असेल तर चांगल्या विचाराचे, चांगल्या विजनचे तरुण जर आपण देऊ शकलो तर निश्चितच या शहराचं कायापालट पुढच्या काळात फार वेगाने होईल. कारण की फार मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं आहे आणि आता जे नागरीकरण झालं आहे त्याच्यासाठी जे काम करावं लागणार आहे ते खूप क्रुशल आहे. आत्तापर्यंत आपण बेसिक रिझर्वेशन डेव्हलप करत आलो, हॉस्पिटल्स बांधले, रस्ते केले, पण आत्ता जर आपल्याला पुढे जायचं असेल तर मला तर असं वाटतं तर पाण्यापेक्षा कुठेतरी मोठा प्रश्न ट्रॅफिकचा झाला आहे की माणूस घरातनं निघाल्यानंतर तो पोचेल की नाही. खूप मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट ह्या भागात होती आणि असं डेव्हलपमेंट होत असताना निश्चितच आदरणीय साहेब, आदरणीय अमोलजी, रोहित दादा, ताई, खूप चांगल्या विचाराच्या अंडर लिडरशिपमध्ये खरं तर आपण सगळेजण काम करू शकलो तर आपण आपल्या शहरासाठी काहीतरी करू. मी जास्त न बोलता मी एकच सांगेल की आपण सर्वजण एकसंघ राहू. आदरणीय नेते जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांनाच मान्य असेल आणि आपण आपल्या हातातनं एक चांगलं काम करून आपल्या नेत्यांना आपण काय करू शकतो हे येणाऱ्या काळात दाखवून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर युवक अध्यक्ष इम्रानभाई शेख आपणास विनंती थोडक्यामध्ये मनोगत.